मुळेगाव तांडा परिसरातील सरवदे नगरातील एकाच घरातील महिलेनं आपला मुलगा आणि मुलीसह गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
सोलापूर शहरातील मुळेगाव रोड परिसरातील सरवदे नगरातील एकाच कुटुंबातील महिलेनं आपला मुलगा आणि मुलीसह गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेनं खळबळ माजली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहा संतोष चिल्लाळ वय 30, संध्या संतोष चिल्लाळ वय 11, मनोज कुमार संतोष चिल्लाळ वय 7 असं आत्महत्या केलेल्या तिघांची नावं आहेत. घटनेची माहिती मिळताच MIDC पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. या ठिकाणी घरामध्ये साडीच्या साहाय्यानं तिघांनी गळफास घेतल्याचं पती संतोष चिल्लाळ यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी शेजारच्यांना बोलावून हे तिन्ही मृतदेह खाली उतरवले. हे मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून देण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच सरवदे नगरात नागरिकांची एकच गर्दी झाली होती.